स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एकदा महाराज युधिष्ठिरांनी राजसूय यज्ञ केला. त्याचवेळी एका यज्ञमंडपाचे बांधकाम केवळ सुंदरच नव्हते तर अद्भुत देखील त्यांनी केले होते. तो यज्ञ इतका सुंदर होता की पाणी आणि जमीन यांच्यातील फरक अजिबात दिसत नव्हता. असं वाटत होतं की जमीन पाण्यामध्ये आहे आणि पाणी जमिनीमध्ये आहे, असा तो यज्ञमंडप सुंदर असा होता. खूप काळजी घेऊन त्या अद्भुत यज्ञमंडपात अनेक लोक फसले होते. एकदा फिरत असताना दुर्योधनही त्या यज्ञमंडपात आला आणि तलावात जमीन समजून त्याचा पाय पडला. तो पाहून द्रौपदीनं त्यांना अंधाची मुलं अशी म्हणली आणि अंधाची मुलं आंधळी असं म्हणून त्यांची थट्टा केली. त्यामुळे दुर्योधन चिडला आणि ही गोष्ट त्यांच्या हृदयात बाणासारखी घुसली. त्याच्या मनात द्वेष निर्माण झाला आणि त्यांनी पांडवाकडून बदला घेण्याचे ठरवले. त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्यांच्या मनात विचार येऊ लागले. बदला घेण्यासाठी दुर्योधनाने पांडवाला जुगारात हरवले आणि त्यांना वनवासात पाठवले. 12 वर्ष वनवास हा पांडवाला भोगण्यात आला. त्या वनवासातील त्रास पांडवांना सहन होईना. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्यांना भेटायला गेले तेव्हा युधिष्ठिर त्यांना म्हणाले की हे कृष्णा, हे वासुदेवा, आमचं दुःख खूप आहे. या दुःखाबद्दल त्यांनी सांगितलं आणि त्यांना म्हणाले, हे दुःख कमी करण्यासाठी काय उपाय आहे का, ते आम्हाला नक्की सांगा. त्यावेळेस भगवान कृष्ण युधिष्ठिरला म्हणाले, हे युधिष्ठिरा, तू अनंताचे व्रत योग्य पद्धतीनं करावे, त्यामुळं तुझं सर्व त्रास दूर होतील आणि तुला तुझे गमावलेले राज्य परत मिळेल. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरला अनंत व्रताबद्दल कथा सांगितली आहे. ती कथा चला तर आपण जाणून घेऊया. ही कथा तुम्हाला ऐकायची असेल तर तुम्ही गुरुचरित्र वाचलंच असेल, त्याच्यामध्ये ही कथा आहे. तुम्हाला अनंताचं पुस्तक भेटत नसेल तर तिथं जाऊन तुम्ही कथा ही वाचू शकता. चला तर कथा काय आहे ते आपण जाणून घेऊया.
प्राचीन काळी सुमंतू नावाचा एक थोर तपस्वी ब्राह्मण होता. त्याच्या पत्नीचं नाव दीक्षा होते. त्यांना एक अतिशय सुंदर, धार्मिक आणि तेजस्वी मुलगी होती. तिचं नाव सुशीला होते. सुशीला मोठी झाल्यावर तिची आई दीक्षा मरण पावली. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतूनं कर्कशा नावाच्या स्त्रीचं लग्न केलं. नंतर सुमंतूने आपल्या सुशीला नावाच्या मुलीचं लग्न कौंडिण्य ऋषीशी केलं. निरोप म्हणून जाताना मुलीला काहीतरी द्यावं म्हणून त्यांनी कर्कशाला धान्य आणायला सांगितलं. परंतु कर्कशाने काही दिलं नाही. उलट विटा आणि तुकडे बांधून तिनं घर लावून घेतलं. सुशीलानं आईनं काही दिलं नाही म्हणून तिने गव्हाचा कोंडा बरोबर घेतला आणि ती यात्रेला निघाली. दुःखी होऊन सुशीला आणि कौंडिण्य ऋषी त्यांच्या पत्नीसह त्या आश्रमातून निघून गेले. पण वाटेत रात्र झाली. त्यांनी नदीकाठी त्यांची संध्याकाळ प्रार्थना करण्यास सुरुवात केली. सुशीलाने पाहिलं की तिथं अनेक स्त्रिया सुंदर कपडे घालून कोणत्या तरी देवतेची पूजा करत होत्या. सुशीलाने त्या स्त्रियांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही अनंत व्रताचं व्रत करत आहोत. त्यावेळी सुशीला म्हणाली, हे व्रत कसं करायचं हे मला समजावून सांगा. सुशीलाने तिथं उपवास केला. हे व्रताला उपवास करत असतात आणि 14 गाठी बांधून एक दोरा असतो ते घेत असतात. अशा प्रकारे सुशीलाने सुद्धा त्या दिवशी उपवास केला आणि 14 गाठीचा जो लाल दोरा होता त्यांनी तो आपल्या हातात आणि पतीच्या हातात बांधला आणि त्यांनी ते जे काही आपल्या आईवडिलाकडून जे गव्हाचं कोंड आणला होता त्यांना दान म्हणून त्या स्त्रियांना त्यांनी तो देऊन टाकला. जेव्हा कौंडिन्यानं सुशीलाला ह्या धाग्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली. तेव्हा कौंडिन्य ऋषी म्हणाले, हा सर्व मी जी काही केलंय ना, माझ्या ह्याचा हा परिणाम आहे. म्हणजे मी आतापर्यंत जी काही विद्या कमवली त्या विद्येतून हे पैसा आलाय. ते म्हणाले, ह्या धाग्याचा काही संबंध नाही. त्यावेळी कौंडिन्य ऋषीने सुशीलाच्या हातातील धागा तोडला आणि तो आगीत टाकला. त्यामुळे भगवान अनंताचा अपमान झाला. परिणाम काय झाला तर कौंडिन्य ऋषीची सर्व संपत्ती नष्ट झाली. त्यांची जी काही जनावरे होते, संपत्ती होती ती चोराने सर्व नेली आणि कौंडिन्य ऋषी स्वतः रस्त्यावर आले. अशा प्रकारे ते अनंताचा अपमान झाला, त्यामुळं त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते रस्त्यावर आले. जेव्हा त्याने आपल्या पत्नीला या गरिबीचे कारण विचारले तेव्हा पत्नी सुशीलेने त्या धागाबद्दल सर्व काही सांगितले. तिने तो धागा तोडला आणि तो आगीत टाकल्यामुळं भगवंताचा अपमान झाला असं ती सांगू लागली. त्यामुळं पश्चातापानं कौंडिन्य ऋषी अनंताचा धागा मिळवण्यासाठी अनंता अनंता म्हणत जंगलात गेले. बरेच दिवस भटकल्यानंतर ते निराश झाले आणि एके दिवशी जमिनीवर पडले. तेव्हा भगवान अनंत प्रकट झाले आणि म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा अपमान केला होतास, ज्यामुळे तुला इतकं दुःख भोगावं लागत आहे, एवढं दुःख तुला सहन करावं लागत आहे. तू दुःखी होतास, आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तू आता घरी जा आणि या नियमानुसार अनंताचं व्रत कर. 14 वर्ष हे अनंताचं व्रत केल्यानंतर तुझं सर्व दुःख दूर होईल, तुला धन आणि धान्य मिळेल. कौंडिन्य ऋषीनंही तसंच केलं, अनंताचं व्रत केलं आणि त्यांची सर्व संकटातून मुक्ती मिळवली. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेनं युधिष्ठिरानंही भगवान अनंताचे व्रत पाळले, ज्यामुळे पांडव महाभारत युद्धात विजयी झाले आणि त्यांनी बराच काळ युद्ध केले. अशी ही अनंत चतुर्दशीची कथाही सांगितली जाते. त्याचप्रकारे तुम्हाला अनंताचे व्रत हे करायचे असते. अनंताचे व्रत हे 14 वर्ष करायचे असते आणि त्यानुसार तुम्हाला सर्व सुख मिळतात असे ह्या कथेत सांगितलं आहे. ज्या प्रकारे भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरला ही कथा सांगितली त्याचप्रकारे तुम्ही त्या कथेनुसार अनंताचं व्रत करण्याचा प्रयत्न करा. आणि अनंत चतुर्दशीची कथा तुम्ही नक्की श्री गुरुचरित्रात लिहिलेली आहे, ती वाचण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर बाजारात पुस्तक मिळत असेल तर पुस्तकसुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि ही कथा काय आता जी सांगितली त्याच प्रकारे ही कथा आहे, तुम्ही स्वतःसुद्धा म्हणू शकता. आता अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं हे आपण नक्कीच पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.